नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. हनुमान जयंतीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. यंदा हनुमान जयंती 23 एप्रिल मंगळवारी रोजी येत आहे. तर हनुमान जयंतीच्या आपण काही प्रभावी उपाय बघणार आहोत, जे तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. संसारिक, पैशासंबंधीच्या, नोकरीसंबंधीच्या किंवा कर्जासंबंधीच्या अडचणी या उपायांनी दूर होतील. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. 1. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला गुलाबाच्या फुलांमध्ये केवडा अर्पण करा. यामुळे हनुमान पटकन प्रसन्न होतात, तसेच नोकरीत येणारे अडथळे दूर होतील. जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुपात सिंदूर मिसळून हनुमानजींना लावावा, त्यातून आरोग्य लाभ मिळतो. व्यवसाय वाढवण्यासाठी हनुमान जयंतीला बजरंगबलीला सिंदूर अर्पण करावा. हनुमान जयंतीला मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावणे शुभ असते. यामुळे अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळते. आर्थिक समृद्धीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वस्तिक बनवा आणि आधी हनुमानजींना अर्पण करा आणि नंतर ते आपल्या तिजोरीत ठेवा. जीवनातल्या काही समस्या सोडवण्यासाठी तुमच्या घरात काही अशा समस्या असतील ज्यांचं निराकरण करण्यासाठी तुम्ही लाखो प्रयत्न केले असतील आणि तरीही तुम्हाला यश आले नसेल तर श्री मारुती स्तोत्र हनुमान जयंतीच्या दिवशी देवळात जाऊन 108 वेळा म्हणावे. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. कुटुंबातल्या सदस्यांच्या प्रगतीसाठी तुमच्या परिवारातल्या सदस्यांना तुम्हाला आनंदी ठेवायचे असेल किंवा त्यांची प्रगती पाहायची असेल तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही सुंदरकांड, हनुमान चालीसा, हनुमान अष्टक किंवा बजरंगबाण यांचं पठण करावं. आर्थिक समस्यांपासून मुक्त होण्यासाठी, आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानासमोर तेलाचा दिवा लावावा आणि हनुमानाला शेंदूर अर्पण करावा. त्यानंतर पिंपळाच्या 11 पानांवर शेंदूर लावून त्यावर श्रीराम असे लिहून त्याची माळ मारुतीला अर्पण करावी आणि तुमच्या आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळावी यासाठी मारुतीला प्रार्थना करा. कामातील अडथळे दूर करण्यासाठी याशिवाय हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमान मंदिरात 11 काडे उडीद, शेंदूर, फुले, तेल, प्रसाद, गुलाबाची माळ इत्यादी अर्पण करा. हे केल्यानंतर हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र यांचे पठण करा. असे केल्याने हनुमान प्रसन्न होतात आणि कामातील अडथळे दूर होतात.
यासोबतच जीवनात सुख शांती राहते. हनुमानजींची पूजा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करणारी मानली जाते. जीवनाशी संबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी हे उपाय अवश्य करा. मानसिक आजारी व्यक्तीची हनुमान जयंतीच्या दिवशी आणि त्यानंतर महिन्यातील कोणत्याही मंगळवारी सेवा केल्याने तुमचा मानसिक ताण कायमचा दूर होतो. हनुमान जयंतीच्या दिवशी आणि त्यानंतर वर्षभरात कोणत्याही मंगळवारी रक्तदान केल्यास अपघातापासून तुमचे नेहमीच रक्षण होईल. हनुमान जयंती आणि मंगळवारी ओम क्रीम क्रौं सह भौमय नमा या मंत्राचा जप करणे शुभ आहे. हनुमान जयंतीला 5 देशी तुपाच्या पोळ्या अर्पण केल्याने शत्रूपासून मुक्ती मिळते. व्यवसाय वाढवण्यासाठी हनुमान जयंतीला हनुमानजींना सिंदूर रंगाचा लंगोट घाला. हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावा आणि अपघाती त्रासापासून मुक्ती मिळवायची. हनुमान जयंतीच्या दिवशी गती आणि शक्ती वाढवण्यासाठी हनुमान चालीसा, बजरंग बाण, सुंदरकांड, रामायण, रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. जप झाल्यानंतर हनुमानाला अर्पण केलेल्या गुलाबाच्या हारातील एक फूल तोडून लाल कपड्यात बांधून धनस्थानावर ठेवा. या उपायाने तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी व्यक्तीने हनुमान जयंतीला हनुमानजींना देशी तुपासह 5 भाकरी अर्पण कराव्यात. व्यवसाय वाढीसाठी जर एखाद्या व्यक्तीला व्यवसाय वाढीमध्ये अडचणी येत असतील आणि त्याला व्यवसाय वाढवायचा असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला सिंदूर रंगाचा लंगोट अर्पण करा. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.